नमस्कार सर्वांना, Passion Point या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. माझं नाव मिसेस सारिका शिंदे सावंत. मी एक सर्टिफाईड Abacus टीचर असून मी Abacus, वैदिक मॅथ, रुबिक क्यूब यासारख्या विषयांचं मार्गदर्शन मुलांना करते. त्याचप्रमाणे माझं डी एड आणि बी एड हे एज्युकेशन मी पूर्ण केलेलं आहे. गेला तेरा ते चौदा वर्षाचा मला एज्युकेशन क्षेत्रातील असा प्रदीर्घ असा अनुभव आहे. त्यामुळे मुलांची मानसिकता, मुलांना अभ्यासात येणाऱ्या अडचणी याविषयी माझा बराचसा अभ्यास झालेला आहे. त्यामुळेच मुलांना शिक्षणाच्या बाबतीत पालकांना पडणाऱ्या अडचणी, पालकांना पडणारे प्रश्न याविषयी मी नवनवीन विषयांवर मार्गदर्शन करत असते. तसेच नर्सरी ते दहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना सर्व विषयांचं मार्गदर्शन मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असते. तर आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून असंच मी आपल्या पालकांचा जो काही प्रश्न आहे, Abacus विषयीचा प्रश्न किंवा Abacus त्यांच्या मनात ज्या काही शंका आहेत त्या शंकेचं निरसन करण्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण बनला आहे. तरी पण आप हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा आणि आपल्या शंकेचं निरसन करून Abacus एक सकारात्मक दृष्टिकोन बनवून घ्या आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी एक यशस्वी पाऊल उचला. तर चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पालकांच्या मनात Abacus जी काही शंका आहे किंवा मुलांना Abacus शिकवावं की नाही याबद्दल जो काही गैरसमज आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. चला तर मग सुरुवात करूया. बघा, प्रत्येक पालकांना वाटत असतं की आपला मुलगा किंवा आपली मुलगी ही आयुष्यात खूप यशस्वी बनावी, त्याने अगदी सक्सेसफुल पर्सन बनावं. त्यासाठी प्रत्येक आईवडील दिवसरात्र कष्ट करत असतात आणि आपल्या मुलांना वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. त्याच्यासाठी अगदी शाळा निवडण्यापासून क्लास निवडण्यापर्यंत प्रत्येक गोष्ट ही त्याच्या चांगल्या फ्युचरसाठी करत असतात. आणि ह्या मुलांच्या चांगल्या फ्युचरच्या घडणीत, जडणघडणीत Abacus हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा ठरतो. तो कसा ते बघूया. आधी प्रत्येक पालकांना असं वाटत असतं की मुलगा आपल्या शाळेत जातो, शाळेत तर त्याचे सहा ते सात तास जातात, पुन्हा ट्रॅव्हलिंग जर धरलं तर तो आठ तास घरापासून लांब असतो, पुन्हा तिथून आल्यानंतर पुन्हा त्याला दोन तासाची ट्युशन क्लासेस असतात किंवा कोचिंग क्लासेस असतात. ते झाल्यानंतर पुन्हा काही हौशी पॅरेंट्स मुलांना को करिक्युलम ॲक्टिव्हिटीचे सुद्धा क्लासेस लावून देतात. एवढं सर्व त्या असताना दिवसाचे अगदी दहा ते बारा तास त्याचे बिझी जातात. त्यामुळे मग परत Abacusसाठी नवीन वेळ कुठून काढायचा हा पहिल्यांदा प्रश्न असतो. आणि Abacus शिकवूनसुद्धा त्याचा सिलेबसमध्ये वापर होईल का नाही हा सुद्धा सर्वात मोठा प्रश्न बनलेला असतो. आणि बऱ्याच पालकांनी आपल्या मुलांना Abacusचा क्लास लावलेला देखील असतो, पण तो तितका चांगल्या क्वालिटीचा भेटला नसल्यामुळे मुलं Abacus शिकूनसुद्धा त्यांची हवी तितकी प्रगती पालकांना दिसत नाही आणि Abacusचा हवा तितका उपयोग सिलेबसमध्ये दिसत नाही, त्यामुळे सुद्धा Abacus पालकांचा दृष्टिकोन बदलतो. तर या सर्व शंकांचं निरसन आणि पालकांच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठीच मी आजचा व्हिडिओ बनवला आहे. तर बघा, आधी Abacusची शास्त्र शुद्ध माहिती आपल्या प्रत्येकाला असणं खूप गरजेचं आहे. बघा, ही Abacus ही दुसरं तिसरं काही नसून तर ही एक ब्रेनची एक्सरसाइज आहे. बघा, ज्याप्रमाणे आपण व्यायाम केल्यानंतर आपलं शरीर बळकट बनतं, त्याप्रमाणे Abacusच्या क्रिया आपल्या ब्रेनमध्ये केल्यानंतर आपलं ब्रेन हे बळकट बनतं, आपली बुद्धी ही बळकट बनते आणि आपला ब्रेन स्ट्रॉंग बनतो. आणि जर का एकदा ब्रेन स्ट्रॉंग झाला तर त्याचा सर्व विषयांमध्ये चांगला इम्पॅक्ट पडतो. त्यामुळे Abacus हे नक्कीच अभ्यासात फायदेशीर ठरतं. तर बघा कसं, Abacusने आपण ज्यावेळेस कॅल्क्युलेशन करत असतो त्यावेळेस आपल्या ब्रेनच्या लेफ्ट आणि राईट दोन्ही साईडचा वापर केला जातो. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थी हा आपल्या ब्रेनचा शंभर टक्के वापर करतो आणि ब्रेनचा शंभर टक्के वापर केल्यामुळे तो त्याची चांगल्या प्रकारे प्रगती साधू शकतो आणि तो ब्रेन जर शंभर टक्के वापरला गेला तर त्याचा नक्कीच पॉझिटिव्ह इफेक्ट किंवा त्याचे चांगले परिणाम हे दिसून येतात. परत दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे अशी की ज्यावेळेस आपण कॅल्क्युलेशन करत असतो Abacusच्या माध्यमातून त्यावेळेस आपल्याला अगदी विथिन सेकंद किंवा सेकंदापेक्षा पण कमी वेळात आपल्याला डिसिजन घ्यावे लागतात. त्यामुळे मुलांची निर्णय क्षमता अगदी प्रचंड वेगाने वाढते किंवा ती अगदी जलद जलद गतीने ते आकडेमोड करू शकतात, त्यांची निर्णय क्षमता वाढते. निर्णय क्षमता वाढण्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट असा की ज्यावेळेस समाजात वावरत असताना किंवा शाळा कॉलेज संपल्यानंतर आपण कुठलं करिअर निवडावं किंवा करिअर सोडूनही इतर दुसऱ्या गोष्टींमध्येही त्याची निर्णय क्षमता ही खूप उत्तम प्रकारे कार्य करते. कारण Abacusमध्ये कॅल्क्युलेशन करत असताना खूप पटापट निर्णय घ्यावे लागतात आणि ते पटकन निर्णय घेण्याच्या पटकन निर्णय घेण्याची जी क्षमता असते ती Abacusच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे डेव्हलप होते. त्यानंतर मुलं फास्ट कॅल्क्युलेट करत असतात, त्यामुळे त्यांची रीडिंग आणि रायटिंगच्या स्पीडसुद्धा वाढतो. हो, Abacusच्या जलद आकडेमोडमुळे त्यांचे रीडिंग आणि रायटिंगचं स्पीड वाढतो, त्यांची तर्क तार्किक दृष्टीने विचार करण्याची क्षमता वाढते, त्यांचा गणितातला इंटरेस्ट वाढतो आणि त्यामुळे काय होतं की त्याची गणिता गणिताविषयीची किंवा गणिताविषयीची किंवा आकड्यांविषयीची जी काही त्याची भीती असते ती पूर्णपणे दूर होते. बघा, Abacusचा प्रत्यक्ष उपयोग गणितात होतो की नाही, तर ज्यावेळी बघा कुठलंही गणित असो कुठलंही गणित असो अगदी म्हणजे बघा पहिली ते चौथीपर्यंत तर आपल्या बेसिक क्रिया असतात, त्यानुसार त्यानंतर अगदी इंग्लिश मीडियम जर म्हटलं, सी बी एस ई syllabus म्हटलं तर थर्ड स्टँडर्डपासून आपलं फ्रॅक्शन वगैरे सुरू होऊन जातात. पण त्याहूनही पुढे फ्रॅक्शन असेल, त्यानंतर का जे काही डेसिमल्स असतील, L C M H C F असतील, प्रत्येकासाठी टेबल्स महत्त्वाचे आहेत हे आपल्याला तर सगळ्यांना माहिती आहे. टेबल्स महत्त्वाचे आहेत आणि त्याबरोबरच प्रत्येक गणित अगदी कि कोणत्याही लेव्हलचं, ग्रॅज्युएशन लेव्हलचं का गणित असे ना, पण प्रत्येक गणितात आपल्याला ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन किंवा डिव्हिजन कुठली तरी एक प्रक्रिया किंवा एक आपली जे काही ऑपरेशन आहे ते आपल्याला करावं लागतं आणि त्याचा जो स्पीड असतो तो अबॅकसमुळे खूप वाढतो. त्यामुळे जो ज्या विद्यार्थ्याला अबॅकसचं नॉलेज आहे, वैदिक मॅथचं नॉलेज आहे, तो विद्यार्थी अगदी जलद गतीने आकडेमोड करतो, त्याची अंकांविषयीची भीती जाते आणि त्याचं गणित सोडवण्याची भीती दूर होते आणि त्याचा स्पीडही वाढतो. मग आपल्या सर्वांना माहिती आहे की स्पर्धा परीक्षेत अगदी ठराविक वेळेत आपल्याला पन्नास शंभर गणितं सोडवावी लागतात. गणितं तर सगळेच सोडवतात हो, पण त्याचा स्पीड महत्त्वाचा असतो आणि जर आपल्याला मुलांचा स्पीड वाढवायचा असेल तर आपल्याला अबॅकस आणि वैदिक मॅथ हे शिकावंच लागेल. कारण कुठलंही गणित सोडवण्यासाठी आपल्याला फक्त तीस सेकंदाचा वेळ मिळतो, पण ते ती ते गणित तीस सेकंदात तेव्हा सुटेल ज्यावेळेस तुम्हाला त्याच्या ट्रिक्स माहीत असतील, नाहीतर अन्यथा केस पांढरे होतील पण आपल्याला कुठलं एखादं गणित सुटत नाही. पण त्याऐवजी जर आपल्याला ट्रिक्स माहीत असले तर ते आपण तीस सेकंद नाही पण दहा सेकंदातच आपण सोडवू शकतो. त्यामुळे अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये देण्यासाठी जर आपल्याला विद्यार्थ्यांची तयारी करून घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच मुलांना अबॅकस आणि वैदिक मॅथ शिकवू शकतात. आता बघा, राहिला वेळ प्रश्न वेळेचा राहिला प्रश्न वेळेचा तर त्यावेळेसुद्धा बघा, आता माझ्या मागच्या माझी एक रेडिओ विश्वासला मी इंटरव्ह्यू दिली होती. त्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून सुद्धा मी आपल्या माननीय शिक्षण मंत्र्यांना विनंती केली की अबॅकससारखा विषय हा शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट केला गेला पाहिजे. कारण बघा, आता नवीन शिक्षण पॉलिसी आलेली आहे, त्यामुळे मागच्या शैक्षणिक धोरणात जे काही त्रुटी राहिल्या होत्या किंवा जे काही ड्रॉबॅक्स राहिले होते ते दूर करून नवीन एज्युकेशन पॉलिसी आता येत आहे आणि ह्या नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये अबॅकससारखा विषय भविष्यात अभ्यासक्रमात सुद्धा येऊ शकतो. तर तुम्ही वाट कसली बघताय, तर आपल्या मुलांना अबॅकस आणि वैदिक मॅथचं नॉलेज द्या. अबॅकस आणि वैदिक मॅथ शिकल्याने कुठलाही तोटा होणार नाही. अबॅकसचा उपयोग हा आपल्या रेग्युलर सिलेबसमध्ये सुद्धा होणार आहे. अबॅकसच्या जोडीने जर वैदिक मॅथ शिकलं तर मग अतिशय उत्तम. जी मुलं दहावीनंतर जे डबल ई, नीट यासारख्या परीक्षांची तयारी करतात किंवा इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करतात त्या मुलांना अबॅकस आणि वैदिक मॅथने खूप सारा फायदा झालेला आहे. हे खूप साऱ्या संशोधनातून पुढे आलेलं आहे. तुमच्या विद्यार्थ्यांना जर अबॅकस आणि वैदिक मॅथचे क्लासेस तुम्ही बघत असाल तर नाशिक श्रमिक नगर या ठिकाणी ऑफलाईन क्लासेस घेतले जातात. क्लासेसचे नाव आहे एस एस नॉलेज हब.
आणि जर तुम्हाला ऑनलाईन हवं असेल तर तुम्ही आपल्या दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकतात आणि ऑनलाईन क्लासेसचे सुद्धा आपल्याकडे ऑप्शन उपलब्ध आहेत. तरीही Abacusविषयी, वैदिक मॅथविषयी किंवा इतर कोणत्या विषयांविषयी जर तुमच्या मनात काही शंका असेल किंवा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एखादी गोष्ट तुम्हाला क्लिअर झाली नसेल तर तुम्ही नक्कीच चॅटबॉक्समध्ये च्या तुमचे प्रश्न विचारू शकतात. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. तर व्हिडिओ आवडला असल्यास तर व्हिडिओला नक्की लाईक करा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक पालकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तुमच्या एका लाईकमुळे प्रत्येक महाराष्ट्रातल्या पालकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांच्या मनात जी काही Abacusविषयी शंका आहे ती दूर होईल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.